आज आपण करणार आहेत आळूच्या वड्या. हे मोठे पान आहेत त्याच्यामुळे हे उकडून घ्यावं लागणार आहेत. हां, त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बेसन आणि मिक्सर करून घ्यायचं आहे. हे हिरव्या मिरच्या, लसूण, हे जिरे आणि हे हळद. हळद या पिठात टाकली तरी चालेल. आणि हे मीठ, दोन चमचे मीठ. आता हे मिक्सर केलेलं काढून घ्यायचं. असं हे मिक्स करून घ्यायचं आणि मग जसं पाहिजे तसं एकदम सरबरीतच असं ठेवायचं पीठ. म्हणजे त्या गाठी अजिबात ठेवायच्या नाही, सगळं असं फोडून घ्यायचं नीट चांगलं मिक्सर कर मिक्स करायचं. आणि आता हे असं मिक्स करून पाच मिनटं भिजत ठेवायचं असं व्यवस्थित. मग पाच मिनिटांनी लावायला घ्यायचं. हां, पाच मिनटं झाले आणि तोपर्यंत इकडं पाणी पण गरम करायला ठेवायचं. वड्या उकडण्यासाठी ठेवायच्यात ना, मग ते चाळण ठेवून घ्यायची अशी, त्याच्यावर पाणी आणि मग ते पा पीठ लावून त्याच्यात वड्या टाकायच्या. आता हे पीठ आहे ना असं लावायचं हे पानांना. हे पानांच्या ह्या असतात ना अशा दिशा, त्याच्यानुसार ते त्या साईडला लावायचं, म्हणजे व्यवस्थित लावता येतं. आणि पा पीठ आहे ना जास्त जास्त नाही लावायचं, थोडं थोडंच लावायचं. असं पातळ लेअर लावायची. पानं जरा मोठे आहेत ना म्हणून आता त्याच्या खाली जातात ते. हे उलटं ठेवायचं एक पान, एक सोयीचं झालं की एक उलटं ठेवायचं.
हावरी असेल तर हावरी पण टाकायची, तर माझ्याकडे नाही आहे हावरी, त्यामुळे मी नाही टाकली. असं ते छोटे पानं आहेत ना, म्हणून आता हे असं करून घ्यायचं डबल. आता आहे ना हे थोडंसं असं असं हे करून घ्यायचं साईडचं. आता हे असं पॅक दाबून मुडपून घ्यायचं. असं.
आणि असं ठेवायचं, त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. अशा प्रकारे हे तीन झालेले आहेत आपले. हे उकडून घ्यायचे पंधरा वी पंधरा ते वीस मिनटं. हे मोठे लेअर आहेत ना, म्हणून थोडे जास्त वेळ ठेवायचे. आणि सुरी खुपसून पाहायची, शिजायची, मीडियम गॅसवर ठेवायचे. हे पाहायचं याच्यात सुरी हां क्लीन निघली झालेले. आता थोडं दहा मिनटं गार होऊन द्यायचं आणि मग वड्या तळायला घ्यायचे. आता ह्या थंड झाल्यात बऱ्यापैकी, आणि कट करून घ्यायच्या. इकडं तेल गरम करायला ठेवले, इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ह्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या, जसे पाहिजे साईज तसे त्याच्यानुसार. अशा कट करून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि अशा फ्राय करायला टाकायच्या. मिड मीडियम ठेवायचा.